यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान व जिल्हा परिषदेच्या वतीने यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन. नवमहाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, माजी उपपंतप्रधान स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषदेच्या आवारातील पूर्णाकृती पुतळ्यास यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान व जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिष्ठानचे अध्यक्ष व्ही. व्ही. पाटील, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजय माने यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मेन राजाराम ज्युनियर कॉलेजच्या प्राध्यापिका सुषमा पाटील यांनी याप्रसंगी यशवंतराव चव्हाण यांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देऊन चव्हाण यांच्या जीवनातील अनेक प्रसंग सांगितले. यावेळी प्रतिष्ठानचे अशोक पवार, रमेश मोरे, पद्मा तिवले, राजाभाऊ मालेकर, महादेव पाटील, फिरोज खान उस्ताद, अनिल घाडगे, विनायक मुळे, सुरेश कदम, रामभाऊ कोळेकर, विलास मुळीक, जिल्हा परिषद उपमुख्य अधिकारी मनीषा देसाई, प्रकल्प संचालक सुषमा देसाई, महिला बालकल्याण अधिकारी शिल्पा पाटील यांच्यासह कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. Newsmarathi24साठी सुरेश पाटील, kolhapur.